कनगर शिवारात आढळलेला मृतदेह खुनाचाच, पत्नी आणि प्रियकर पोलिसांच्या ताब्यात. राहुरी तालुक्यातील कनगर शिवारात आढळलेल्या संशयास्पद मृत्यू प्रकरणाने मोठे वळण घेतले आहे. सुरुवातीला आकस्मिक मृत्यू वाटणारा हा प्रकार आता खुनाचा असल्याचे स्पष्ट झाले असून, मयताची पत्नी आणि तिचा प्रियकर पोलिसांच्या ताब्यात आहेत. या घटनेमुळे राहुरी आणि श्रीरामपूर तालुक्यात खळबळ उडाली आहे. पाहूया सविस्तर बातमी. राहुरी तालुक्यातील कनगर शिवारातील वनविभागाच्या हद्दीत शुक्रवारी रात्री उशिरा एका 40 वर्षीय इसमाचा मृतदेह आढळून आला होता. मृत इसमाचे नाव सुधाकर किसन थोरात, रा. उक्कलगाव, ता. श्रीरामपूर असे असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. मृतदेह आढळल्यानंतर स्थानिक नागरिकांनी राहुरी पोलिसांशी संपर्क साधला. पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण बागुल आणि अमोल भांड यांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. मात्र, वैद्यकीय तपासणीत मृत्यू संशयास्पद असल्याचे स्पष्ट झाल्याने मृतदेह पुढील शवविच्छेदनासाठी नगर येथील जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. दरम्यान, पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत हा प्रकार खुनाचा असल्याचे उघड केले असून, मयताची पत्नी आणि तिचा प्रियकर यांना ताब्यात घेतले आहे. पोलीस खाक्या दाखवताच मयताच्या पत्नीने गुन्ह्याची हकीकत सांगितल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. सध्या राहुरी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून, शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात येणार आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दिली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.